मंत्री धनंजय मुंडे आणि आरोपी वाल्मिक कराड यांच्यातील संबंध कसे आहेत या विषयावर आपल्याला प्रकाश टाकायचा. तसा वाल्मिक कराडची सुरुवात ही लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे घर काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्याची ओळख होती, अशा प्रकारचे तो कामे करायचा. कालांतरानं तो हळूहळू यांचे राजकीय कामं पाहू लागला आणि ज्यावेळेस पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात वितुष्ट निर्माण झालं त्यावेळेस वाल्मिकनं धनंजय मुंडे यांची बाजू घेतली आणि तो धनंजय मुंडे यांच्या पाठीशी सावलीसारखा त्या ठिकाणी तो राहू लागला. धनंजय मुंडेचे लोकलचे कामं असतील तो त्या ठिकाणी पाहू लागला. तो वेगवेगळ्या पदावर त्याला त्या ठिकाणी घेतल्या गेलं. सध्या तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा परळी विधानसभेचा अध्यक्ष आजही वाल्मिक कराड आहे. म्हणजे अशा पदावर त्याला घेण्यात आलं आणि त्याचा रोजगार हमी योजनेचा कामावर सुरू झालेला प्रवास हा काय हजार कोटींच्या घरामध्ये पोहोचलेला आहे. अशा प्रकारची माया त्यानं जमवलेली आहे. आता हे ज्याचं ज्याचं कौशल्य असतं, परंतु तो अनेक चुकीच्या कामात या ठिकाणी लागलेला आहे. परळीमध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये त्यावर त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत. जवळपास पंधरा गुन्हे त्याच्यावर रजिस्टर्ड आहेत. काही गुन्ह्यामध्ये तो तीनशे सातमध्ये आरोपी आहे किंवा इतर अनेक गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याच्यासोबत असणारे लोक हे चुकीच्या मार्गाने आहेत आणि म्हणून जर एखादा आरोपी हा मंत्र्याच्या जवळचा असेल तर त्याचा तपास करताना काही हस्तक्षेप होतोय का किंवा काही पोलीस यंत्रणेवर दबाव येतोय का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. तर आपण यांचे कुठं काही व्यवहार आहेत का किंवा एकत्र काही आहे का हे पाहण्याचा प्रयत्न करू. मग व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज सर्व्हिसेस नावाची एक कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये सध्याचे मंत्री धनंजयजी मुंडे यांच्या धर्मपत्नी राजश्री धनंजय मुंडे ह्या डायरेक्टर आहेत, व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस. आणि या कंपनीमध्ये वाल्मिक कराड हा रिलेटेड पार्टीजमध्ये आहे, म्हणजेच तो डायरेक्टर आहे. आणि या कंपनीला दोन हजार बावीसचा जो रेव्हेन्यू आहे बारा कोटी सत्तावीस लाखाचा आहे. म्हणजे वाल्मिक कराडचा आणि धनंजय मुंडेचा संबंध आहे का हे आपण ठरवा. त्यानंतर आणखी थोडंसं पुढं जाऊ.
म्हणजे जगमित्र शुगर्स नावाचं एक कंपनी यांनी स्थापन केलेली आहे. आणि या कंपनीमध्ये कोण कोण आहेत पहा. ही कंपनी आहे बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील पूसमध्ये. या पूसमधील कंपनीमध्ये स्वतः धनंजय मुंडे आहेत, नंबर दोन वाल्मिक कराड आहे आणि नंबर तीन सूर्यभान मुंडे आहे. अशा प्रकारचे तीन लोक आहेत आणि यांच्या नावे अंबेजो अंबेजोगाई तालुक्यातील पूस येथे एक सातबारा आहे. कोणत्या? जगमित्र शुगर्सच्या नावे. आणि या हा सातबारा तिघांच्या नावे कॉमन आहे आणि यामध्ये अठ्ठ्याऐंशी एकर चौतीस गुंठे क्षेत्र हे आहे. म्हणजे आता कंपनी एकत्र आहे, जमीन एकत्र आहे, एकत्र काम करतात. वाल्मिक कराडच्या पत्नीनं सांगितलं की निवडणुकीत त्याची मदत लागते आणि इतर वेळेस का नको. म्हणजे याचा अर्थ तो त्यांचे निवडणूकविषयक कामंसुद्धा पाहतो आहे. बूथ यंत्रणा असेल किंवा इतर काही मॅनेजमेंट असेल तर तो सुद्धा पाहतो आहे. म्हणजे हा सर्वांगीण पार्टनर या ठिकाणी आहे. आणि असं जर आहे, तो जमिनीचा पार्टनर आहे, तो कंपनीतलाही पार्टनर आहे, तो राजकारणातले सहभागी आहे, तो सगळे कामं पाहतो आणि असं असेल तर या वाल्मिक कराडवरतील गुन्ह्याचा तपास कसा होईल? कारण राज्याचे लोकसेवक, राज्याचे जबाबदार मंत्री जर त्याचे पाठीराखे असतील तर मग त्याची चौकशी निपक्षपातीपणे होईल का, अशी शंका घ्यायला वाव आहे. भगवानगडाच्या मेळाव्यावर लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी भाषणामध्ये पाहुण्यांचा परिचय करत करत असताना वाल्मिक कराडाचा परिचय करून दिला. वाल्मिक कराड थोडासा बाजूला बसलेला होता आणि त्याने सांगितलं, पंकजाताई म्हणतात, मंत्री कुठं आहे रे तो, ज्याच्याशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही तो वाल्मिक कराड. म्हणजे आता या एका वाक्यावरून बोध घ्या की वाल्मिक कराड काय आहे आणि त्याचं धनंजय मुंडे यांच्याशी काय नातं आहे. कारण हे हे जाहीर आहे, हे हे प्रचंड असं व्हायरल झालेलं आहे. आणि असं असेल तर ही निपक्षपातीपणे चौकशी होईल का, हा एक मोठा प्रश्न शंकास्पद आहे. आणि याशिवाय मंत्री धनंजय मुंडे हे परळीत राहतात आणि त्यांनी बाजूलाच असलेल्या केजच्या मस्साजोगला अद्यापही भेट दिलेली नाही.
अगदी पंकजाताईने सुद्धा भेट दिलेली नाही. आणि काल पहाटे त्यांनी वाल्मिक कराडच्या कुटुंबियांना भेट दिली. आता मला खा सांगा की धनन या ठिकाणी संतोष अण्णा देशमुखच्या कुटुंबियांना भेट देणं आवश्यक होतं की नव्हतं? मग ती टाळून जर मंत्री फक्त वाल्मिकच्याच कुटुंबियांना भेट देत असतील तर मग हे कितपत योग्य आहे?